हॅलो सर्वांना जय भीम. कसे आहेत? बरे आहेत ना? मी सुद्धा बरी आहे. आणि मी एवढ्या दिवस व्हिडिओ नाही काढत होते, कारण का मी आजारी होती. तर माझ्या बहिणीनो, भावानो, मुलीनो, मुलांनो, मी आजारी होती, त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही काढत होती. तर व्हिडिओ काढून मला आता 1.5 वर्ष होत आला, पण अजून काय त्याचा फायदा मला मिळाला नाही किंवा माझे सरप्राईज पूर्ण झाले नाही. वॉच टाईम अजून घटत चाललेला आहे. तर आता त्याला काय करायला लागेल? तर सोडू बी शकत नाही किंवा पुढे चालवू बी शकत नाही, असं गत झालेली आहे. तर मी यूट्यूबला नम्र विनंती करत आहे का मी काय एवढी शिकलेली बिकलेली नाही मिळत, तर मला मदत करा. ते कॉल्युलेशन वगैरे करायला सांगतात, ते कसे करायचे आणि कोण आमच्याबरोबर करणार ते आहे, ते एक टेन्शन आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बोनसचा 50,000 रुपये बोनसचा काढलेला कोणासाठी? छोट्या यूट्यूबरसाठी. तर म्हणजे ज्याचा मोनोटाईज नाही झाला किंवा झाला आहे, त्यांना काहीच नाही मिळलं, त्यांच्यासाठी काढलेला ना, तर ते आम्हाला भेटलाच नाही. कारण काय आमच्या व्हिडिओवर ते आलाच नाही आणि आम्ही कसं भरणार फॉर्म वगैरे. तर ते आम्हाला काय यूट्यूबला नम्र विनंती करते, ते आम्हाला भेटलं नाही. त्याचा फायदा तर दुसऱ्याच यूट्यूबरला झाला, ज्याचे 2-2 3-3 म्हणजे जे चॅनल आहे त्यांचे 3-3 4-4 त्यांचे आहे, त्यांना फायदा ते कमवत आहे, तर त्यांना भेटले, पण आम्हाला काहीच नाही. आम्ही असेच राहिले, तर आम्हाला 1 रुपयासुद्धा फायदा नाही भेटला. तर ते पण बघा जरा. आणि आमच्याशी कोण कोलेशन करत असतील तर आम्हाला काय समजत नाही, आम्हाला कोण सांगणार आहे? तर आमचे व्ह्यू आणि हे कसे काय वाढणार, सरप्राईज कसे वाढणार आणि व्ह्यू पण कसे वाढणार? कारण काय तुम्ही पुढे पाठवतील आमचा व्हिडिओ तर आम्हाला होईल, नाही तर कसं होईल? तर यूट्यूबला मी सांगते, म्हणजे नम्र विनंती करते का खरोखर आमचा व्हिडिओ पुढे पाठवा आणि त्याच्यात कोरिलेशन कसे करतात ते पण बघा. आणि हाय वगैरे पण मी करत असते, जसं समजलं आहे तसं करत असते. तर खरोखर मला सरप्राईज करा, फॉलो करा आणि लाईक करा आणि मला पुढे न्या. आणि मुली मुलांना पण सांगते मी, तर मला काय एवढा समजत नाही, तर त्याच्यामुळे तुम्हीच मला मदत करायचं आहे. घरात शिकलेली सगळे आहेत, पण त्यांना यूट्यूबचा वगैरे एवढा हे नाही मिळत, म्हणजे शौक नाही यूट्यूब वगैरे ते लोक नाही चालवत, सगळे कामाधंद्याला असतात ना, तर त्याच्यामुळे त्यांना काय ते यूट्यूबबद्दल काय एवढा नाही माहीत. तर प्लीज प्लीज मला मदत करा आणि पुढे न्या. 1.5 वर्ष तर झालं आहे, अजून काय मोनोटाईज झाला नाही. हां, सरप्राईज आता पूर्ण होत आल्यात, थोडे थोडे करून सरप्राईज आता 1-2 महिन्यामध्ये पूर्ण होतील 1000, पण वॉच टाईम कमी होत चालला आहे माझा, एकदम घटत चाललं आहे. तर आता त्याला काय करायचं ते काय समजत नाही.
बस एवढं सांगते, यूट्यूबला सांगते का माझ्यासाठी एवढं करा, जरा पुढे न्या मला. गरीब आहे, परत अनाडी पण आहे आणि तुमच्या सगळे विचारत राहतात, एवढ्या वर्षे झाला, 1.5 वर्ष झाला तू काम करते, तुला त्याचा काय फायदा भेटते का? तर मी काय जबाब देऊ त्यांना? तर प्लीज प्लीज मला मदत करा. एवढं सांगून जय भीम सर्वांना. आणि जय भीमवाल्यांना बी सांगते, मुली मुलांना, मी खरोखर मी सगळे जेवढे जय भीमवाले येतील तेवढ्यांना मी मदत करत असते. सगळ्यांना लाईट वगैरे करत ते सरप्राईज करते. मला पण करा जरा.